विठुनामाचा जयघोष, टाळ मृदंगाचा गजर आणि अभंगांचे स्वर यांना संपूर्ण Alandi नगरी भक्तिमय रसात न्हावून निघालेली आहे. आळंदीच्या गांधीवाडा इथे मुक्काम घेतल्यानंतर माऊलींची पालखी आज पुण्याच्या दिशेनं मार्गस्थ झाली आहे. संगमवाडीमध्ये माऊलींची पालखी दुपारचा विसावा घेईल. त्यानंतर पुण्यातील भवानी पेठ इथे पालखीचा रात्रीचा मुक्काम असेल. आज माऊलींचा पालखीचा रात्रीचा मुक्काम पुण्यात असणार आहे. आज दोन्ही पालख्या पुण्यात असतील. खरं तर आता खऱ्या अर्थानं Ashadi Wari सोहळ्याला सुरुवात झालेली आहे आणि अक्षरशः हजारोंच्या संख्येनं वारकरी या आषाढी वारीत सहभागी झालेले आहेत. या सगळ्यांना एकच आस, एकच ध्यास, ती म्हणजे विठुरायाचं दर्शन घेण्याची. आणि त्यासाठीच आता मजल दर मजल करत शेकडो किलोमीटर चालत हे सगळे वारकरी पालखी सोबतच पंढरपुरात दाखल होतील. त्या पालखीचा, माऊलींच्या पालखीचा आजचा दुपारचा विसावा संगमवाडीत असेल आणि त्यानंतर रात्री पुण्यातल्या भवानी पेठेत पालखीचा रात्रीचा मुक्काम असेल. तर या सगळ्या संदर्भात अधिक जाणून घेऊया आमचे सहकारी श्रीकांत घुले यांच्याकडून. श्रीकांत, तुम्ही स्वतः या आनंदवारीचा अनुभव घेता आहात, काय नेमका तुमचा अनुभव आहे आणि आता हे मजल दर मजल करत हजारोंच्या संख्येनं सहभागी झालेले वारकरी एकच आस, एकच ध्यास डोळ्यासमोर ठेवून पंढरपूरकडे मार्गस्थ झालेले आहेत. काय तुमचा अनुभव, काय तुम्ही प्रत्यक्ष पाहताय तिथे?
निश्चितच श्रुती, आपण पाहतो अत्यंत उल्हासाचं, आनंदाचं, अत्यंत उल्हासाचं आणि चैतन्याचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय वारकऱ्यांमध्ये विशेषतः. आणि आपण जर आता माझ्या पाठीमागे पाहत असाल तर आपल्या कालच्या पहिल्या मुक्कामानंतर, आळंदीतल्या मुक्कामानंतर माऊलींची जी पालखी आहे ती आता आळंदीतल्या मॅगझिन चौकात दाखल झालेली आहे. आणि हा संपूर्ण जो सोहळा आपण पाहतोय, वारकऱ्यांमध्ये प्रचंड असा उत्साह आहे.
हॅलो, श्री वसंतराव नाना लोंढे प्रतिष्ठानच्या वतीने सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
दरमजल करत आपण पाहतोय आता हळूहळू वारकरी जे आहेत ते पुढे सरकतायत.
खांद्यावर भगवी पताका घेऊन मुखामध्ये हरिनामाचं नाम घेऊन आपल्या लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठी Alandi वरून पंढरपूरला जाणाऱ्या सर्व मायमाऊलींचं वारकरी मंडळींचं श्री वसंतराव नाना लोंढे प्रतिष्ठानच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
पुण्याच्या दिशेने ही संपूर्ण माऊलींची पालखी जी आहे ती मार्गस्थ होतीये. सध्या मॅगझिन चौकात जी आहे ती माऊलींची पालखी दाखल झालेली आहे. वारकऱ्यांमध्ये मात्र आपल्याला प्रचंड उत्साह पाहायला मिळतोय, कारण पाहतोय आपण की हातामध्ये भगवे ध्वज घेत, डोक्यावर जी आहे ती तुळशी वृंदावन घेत वारकरी जे आहेत ते आपल्या माऊलींच्या पालखीमध्ये दाखल झालेले आहेत.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
आणि हळूहळू करत आता प्रत्येकाच्या मनात जी ओस आहे, प्रत्येकाच्या मनात जी ओढ आहे ती एकच की आपल्या कधी एकदा आपण पंढरपूरला पोहोचतो आणि कधी एकदा आपण पांडुरंगाचं दर्शन घेतो. आपण पाहतोय टाळ मृदंगाचा गजर करत खरं तर प्रत्येक जण हळूहळू पुढे सरकतो आहे आणि आता संपूर्ण अत्यंत उत्साहाचं, आनंदाचं वातावरण या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय.
श्री वसंतराव नाना लोंढे प्रतिष्ठान भोसरी आपलं सर्वांचं आगमन वैकुंठवासी भोसरीच्या माऊली यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या भोसरी नगरीमध्ये आपलं आगमन झालेलं आहे.
आणि सर्वात महत्त्वाचं श्रुती, शिस्तबद्धता जी आहे ती अत्यंत वाखाणण्याजोगी आहे. आपण जर बघत असेल तर रस्त्याच्या एका बाजूला वारकऱ्यांच्या दिंडीची चालण्याची जी आहे ती पालखीचा मार्ग तर करण्यात आलेला आहे.
सर्वांना वतीनं मनपूर्वक स्वागत.
तर दुसऱ्या बाजूला जी वाहनं असतात, ट्रक असतील, चारचाकी वाहनं असतील, त्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
पुढे सरकत राहा, शिस्तीचं पालन करा. पोलीस मित्रांना मदत करा.
पोलिसांचा देखील कडेकोट बंदोबस्त आपल्याला या संपूर्ण परिसरामध्ये पाहायला मिळतो, तो वाखाणण्याजोगा आहे. आणखी महत्त्वाचा मुद्दा, आज रविवार असल्यामुळे सुट्टी आहे. जे वारकरी, अनेक नोकरदार वर्गातले जे वारकरी असतात, ज्यांना संपूर्ण वारीमध्ये चालता येत नाही, ते आजच्या दिवशी सुट्टीसारखा दिवस आपला कामाला लागावा म्हणून एक दिवस वारी या उपक्रमाअंतर्गत देखील बरेच जण वारीमध्ये सहभागी होत असतात.
सर्व महिला वर्ग मागं जावा किंवा खाली या.
जरी आपण पूर्ण वारी चालू शकलो नसलो तरी एक दिवस या संपूर्ण सोहळ्याचे आपण साक्षीदार व्हावं, माऊलींच्या पालखीत रथासोबत आपण चालावं आणि वारकऱ्यांचं काय आयुष्य आहे, वारकरी हा संपूर्ण सोहळा कसा अनुभवतात याचा आपण देखील प्रत्यय घ्यावा, अशा पद्धतीच्या भावना खरं तर
मागं जावा किंवा खाली या. स्थळ पूर्ण ओपन पाहिजे. श्री वसंतराव नाना कोठे
नक्कीच
प्रत्येकामध्ये असतात आणि त्यामुळेच खरं तर मोठ्या संख्येनं वारकरी यामध्ये सहभागी होत असतात.
प्रतिष्ठान आपलं मनपूर्वक स्वागत, आगतम स्वागतम सुस्वागतम.
श्रुती, आपण पाहतोय अशा पद्धतीनं आता हळूहळू पालखी जी आहे ती आता पुण्याच्या ईशान्य
सर्व वारकरी माऊलींचं, माय माऊलींचं सर्वांचं प्रतिष्ठानच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
नक्कीच नक्कीच
आणि आजचा जो मुक्काम आहे तो पुण्यात असणार आहे.
दिंडी क्रमांक.
नक्कीच श्रीकांत, भेटी लागी जीवा लागली से आस, अशीच काहीशी भावना या प्रत्येक वारकऱ्याची अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहणार आहोतच. तूर्तास धन्यवाद, तुम्ही आमच्यापर्यंत हा सगळा अनुभव पोहोचवलात त्यासाठी.
Zee 24 Taas.